लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पाच ऑगस्टच्या भागामध्ये इकडे आता काम करण्यासाठी ज्या वेळेला कला खाली येते त्यावेळेला अद्वैत तिच्या मागावरती येतो आणि काय चाललंय तुझं, आत्ताच तर तुला चक्कर आली होती आणि लगेचच लगेचच काम करायला घेतलंस, ते काही नाहीये, मी तुझी मदत करणार असं आता ते म्हणायला लागते. पण तोपर्यंत तोपर्यंत आता इकडे बाहेर रजनी आणि आबा आलेले असतात आणि काय अद्वैतराव आज काय तुमच्या हातचं जेवण खायला मिळणार की काय? यावरती मग अद्वैत म्हणतो बघा ना आबा काय चाललंय हिचं, म्हणजे हिला तर या सगळ्यामध्ये कळतच नाहीये. आत्ता कुठे हिला चक्कर आली होती, या चक्करमधून आत्ता कुठे जरा बाहेर पडली, बाहेर पडली तर झालं, हिला लगेचच कामं करायची आहेत असं म्हटल्यावरती मग आता मला सगळं जमतं असं म्हणत अद्वैत आता भाजी चिरण्यासाठी लगेचच आबांच्या बाजूला येऊन बसतो. त्यावेळेला आता इकडे कला म्हणायला लागते, चांदेकर तुला हे जमणार आहे का, काहीतरी काय आपलं तुझं. यावरती अद्वैत म्हणतो जमणार आहे म्हणजे तुला कोण वाटलं, कोल्हापूरच्या मातीमधला रांगडा गडी आहे मी आणि या सगळ्यामध्ये जमणार आहे म्हणून काय विचारतेस, जमणार असल्याशिवाय करणार का? आबा म्हणतात हे बाकी बरोबर आहे हा, म्हणजे कोल्हापूरच्या मातीमधला हा रांगडा गडी काहीही करू शकतो आणि त्यामुळे कला तू त्याला काही कमी नको लेखूस असं म्हणत असताना अद्वैतचा बोट कापतो. कला म्हणते काय झालं बघू चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो काही नाहीये, एवढ्या तेवढ्याशानी मला काही होत नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे आबा म्हणतात अगं रे चांदेकरा जरा सावकाश. यावरती तो म्हणतो आबा हिला आत्ता काल चक्कर आली आणि हिने आत्ता जर का काम करायला घेतलं तर तिला त्रास नाही का होईल असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो आबा म्हणला तसा तुला त्रास झाला तसा का असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे आबा म्हणायला लागतात चांदेकर अरे जरा जपून कर. हे सगळं चालू असताना मात्र आता रजनी म्हणते अरे वा चला आज आपल्याला अद्वैतच्या हातचं खायला मिळणार. तितक्यात सोहम येतो आणि अरे वा दादा आज स्वयंपाक करतोय का, दादा जर का स्वयंपाक करतोय तर आज आपल्याला दादाच्या हातचं खायला मिळणार आहे. अरे वा मी तर खूपच एक्सायटेड आहे दादाच्या हातचं खाण्यासाठी असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सगळेजण बसायला लागतात, अद्वैतची थट्टा मस्करी करायला लागतात. अद्वैतची थट्टा मस्करी करत असताना आता तोपर्यंत अनामिका येते आणि बोला आबांसोबत बोला असं म्हणायला लागते. त्यावेळेला आबांसोबत बोला असं म्हणायला लागल्यावरती आबा फोन घेतात आणि अनामिकाच्या वडिलांचा फोन असतो. अनामिकाचे वडील अनामिकाचे वडील या सगळ्यामध्ये आता आबांशी बोलतात आणि आबा म्हण या लेकीच्या घरचा पाहुणचार घ्यायला तुम्ही सगळ्यांनी. यावरती मग आता इकडे रणजित सांगायला लागतो म्हणजे अनामिकाचा भाऊ की म्हणजे आता इकडे रणजित येणार आहे असं त्याची वडील सांगायला लागतात. मला तर बिझनेसच्या संदर्भात काही यायला मिळणार नाहीये पण पण ना त्याचा भाऊ नक्कीच तुम्हाला भेटायला येईल असं आता आबांना ते म्हणतात. त्यानंतर मग आता इकडे बाबा म्हणतात काय आमचे जावई बापू कुठे आहेत जावई बापूंना फोन दे बरं असं म्हटल्यावरती मग मात्र जावई बापूंना फोन दे असं म्हणत असताना लगेचच सोहम फोन घेण्यासाठी हात पुढे करतो. तर लगेचच अनामिका सांगायला लागते, नाही नाही म्हणजे सोहम बाहेर गेलेला आहे आणि ती फोन न देता तिकडून निघून जाते. ज्या वेळेला फोन न देता ती तिकडून निघून जाते आणि त्याच वेळेला आता मात्र सगळेजण सोहमच्या दिशेने पाहतात. सोहमला खूपच वाईट वाटायला लागतं आणि त्यानंतर रजनी म्हणायला लागते, कसं आहे ना म्हणजे तिने जे केलं ना ते बरोबरच केलं. जर का सोहम आणि तिच्या नात्यामध्ये जर का एकी नाही आहे किंवा सोहम आणि तिच्या नात्यातच जर का दुरावा आहे तर मला कळत नाही आहे की जर का फोनवरती बोलता बोलता सोहम काही चुकीचं बोलला किंवा सोहमने या सगळ्यामध्ये काही आता चूक केली बोलताना तर त्या बाबांना समजेल ना, म्हणून कदाचित या सगळ्यामध्ये असं आता केलं असेल ते म्हणजे तिने. ठीक आहे ना. यावरती कला म्हणते तसं नाहीये, पण सोहमच्या सोबत आता जे काही ती वागतीये ही गोष्ट मला अजिबात पटलेली नाहीये. त्यावरती रजनी म्हणते, तू काळजी करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच या सगळ्यामध्ये आता कला सांगायला लागते, हो आपण ना अनामिकाशी बोलून घेऊया असं म्हणत कला विचार करत असताना आबाला मात्र आता या ह्याचा संसार मोडण्याचं जे काही आता हे सगळं सत्य असतं ते साधारण आठवतं की चांदेकरांचा संसार कधीच टिकणार नाही हे त्यांना आठवतं. तोपर्यंत इकडे आता राहुल येतो आणि आई मानलं तुला, कमाल कमाल केलीस हा तू सगळी, म्हणजे जे काही केलंस ना त्यामध्ये मला तुझं खरंच खूप कौतुक वाटतं. तू ना या सगळ्यामध्ये आता कलाला तिकडे कोंडून ठेवलंस. बरं इतकंच नाही, तुझ्यावरती अंजूने आरोप केला, अंजूने आरोप केल्यानंतर मग तू लगेचच आता इकडे तिच्यावरतीच तिचा आरोप फेटाळून लावलास. तुझी खरंच जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, खरं सांगू का तर मला तर असं वाटत होतं की ना त्या कलाला मारूनच ती म्हणजे कलाला आतमध्ये कोंडूनच ती चावी ना मी फेकूनच द्यायला पाहिजे होती. ती चावी फेकून देऊन मी या सगळ्यामध्ये आता ताबडतोब ताबडतोब तिला आता तिथंच कोंडून ठेवायला हवं होतं. हे इतकं मला राग आलाय ना तिचा असं म्हणत असताना मग आता हे सगळं चालू असताना अद्वैत म्हणाल इकडे आता राहुल म्हणायला लागतो, तू काळजीच करू नकोस, तिचा बंदोबस्त एकदाचा करून टाकू आपण. यावरती त्याला आता रजनी विचारायला लागते, अरे पण मी तुला काय विचारते लक्षात आहे का तुझ्या? म्हणजे बघायला गेलं ना तर आता त्या पूजाचं काय झालंय, पूजाच्या मॅटरमध्ये तू अडकणार तर नाहीस ना? त्यावरती तो म्हणतो, बिलकुल चिंता करू नकोस, पूजाचा मॅटरमध्ये मी कोणत्याही प्रकारे अडकणार नाहीये. यावरती ती म्हणते, त्या कलाला कमी लेखू नकोस हा, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ती कला ती कला आता इकडे एकदम स्ट्रॉंगली तुला हे करायला निघालेली आहे. तुला शोधण्यासाठी जर का कलाने या सगळ्यामध्ये आता इकडे काही हे केलं ना तर तुझ्या विरुद्ध पुरावा तर कोणता राहणार नाहीये ना. यावरती तो म्हणतो बिलकुल चिंता करू नकोस, पुरावा काही राहणार नाही. तोपर्यंत इकडे आता रणजित आलेला असतो. रणजित ज्या वेळेला तिकडे येतो त्याच वेळेला आता इकडे तो अद्वैतची भेट घेतो. अद्वैतची भेट घेतल्यावरती मग मात्र आता इकडे रणजित म्हणतो अरे वा, किती दिवसांनी भेट झाली, बरं काय चाललंय कसं, रुळली का आमची अनामिका? यावरती आबा म्हणतात हो, या घरामध्ये हळूहळू तुमची अनामिका रुळायला लागलेली आहे, तुमची कसली आमची अनामिका रुळायला लागलेली आहे. यावरती मग रणजित म्हणायला लागतो अरे वा, म्हणजे आता काही खरं नाही म्हणायचं सोहमचं. यावरती सगळेजण चपापतात, सगळेजण चपापतात, काय म्हणायचंय तरी काय तुला. यावरती तो म्हणतो नाही नाही, म्हणजे कसं आहे, मी तिला नेहमी म्हणायचो की त्या घरात रमलीस ना तू की मात्र तुला आता सोहमरावांचं काही खरं नाहीये, म्हणजे आता सोहमरावांच्या डोक्यावरती मिरा वाटणार ही, असं म्हणत तो थट्टा मस्करी करत असतो. सगळेच जण या थट्टा मस्करीमध्ये सामील. तोपर्यंत आबा म्हणतात काय ग रोहिणी, अगं राहुल कुठे आहे? म्हणजे सगळेजण जर का इकडे बसलेले आहेत तर राहुलने या सगळ्यामध्ये इकडे असायला पाहिजे ना. यावरती मग आता कला म्हणते थांबा आबा, मी राहुलला बोलवते. राहुलला बोलवून आता मी या सगळ्यामध्ये त्याला खाली घेऊन येते. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो एकटी नको जाऊस, थांब आबा, हिला एकटीला कसं पाठवू, आत्ताच हिला चक्कर वगैरे आलेली आहे ना, मग मी हिला एकटीला नाही पाठवू शकत, मी या सगळ्यामध्ये आता हिच्यासोबत जाणार आहे. असं म्हटल्यावरती अद्वैत आणि कला हे दोघं जण हे दोघं जण आता इकडे लगेचच वरती जायला निघतात. अद्वैत आणि कला ज्या वेळेला वरती जात असतात त्यावेळेला फोनवरती राहुल बोलत असतो, हा काय झालं त्या पूजाचं? त्या पूजाचा बरोबर बंदोबस्त केला गेलेला आहे ना, पूजाला या सगळ्यामध्ये आता अजिबात बाहेर पडता कामा नाही, पूजा बिलकुल बाहेर पडायला नको आहे असं म्हणत तिला बिलकुल बाहेर काढायचं नाही, पूजाचा बंदोबस्त झालाच पाहिजे असं म्हटल्यावर ती नेमकं त्याच वेळेला अद्वैत आणि आता कला तिकडे पोहोचतात. अद्वैत आणि कला तिकडे पोहोचल्यावरती लगेचच मात्र आता कला हे ऐकते पूजा आणि ती म्हणायला लागते मी एकटीनेच ऐकलं की तू पण ऐकलं चांदेकर, हा पूजा हा शब्द म्हटला ना, पूजाचं काय? यावरती आता इकडे राहुल म्हणायला लागतो काय चाललंय काय? हो मी पूजा बोललो, म्हणजे मी माझं बॅलन्स शीट चेक करण्यासाठी पूजाला दिलं होतं, पण ती पूजा तिथपासूनच गायब आहे. कुठे आहे पूजा, काय आहे पूजा, मला तर काही कळतच नाहीये की पूजा कुठे गेले. आणि त्या संदर्भात मी ऑफिसला कॉल केला होता तर ऑफिसमध्ये सुद्धा मला समजलं की पूजा तिकडे नाहीये म्हणून, आणि त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी मी सांगितलंय. बस इतकं काय, इतकं माझ्या मागावरती राहण्यासारखं मी केलंय तरी काय?
खरंच मला कळत नाहीये कला तुझं चाललंय तरी काय, आणि अद्वैत तुला सुद्धा असंच वाटतंय का की मी या सगळ्यामध्ये काही चुकीचं केलंय म्हणून? असं म्हटल्यावरती आता इकडे मी पूजाबद्दल पण बोलू शकत नाही. अद्वैत म्हणतो ठीक आहे, एक काम कर, खाली ये, आबांनी तुला बोलवले. राहुलने पुन्हा एकदा अद्वैतला गुंडाळलं असलं तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता या वेळेला पहिल्यांदा अद्वैतच्या मनामध्ये कुठेतरी कुठेतरी कला खरं बोलती आहे किंवा या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे ही गोष्ट लक्षात आलेली असते. आणि त्याचमुळे त्याचमुळे आता इकडे तो खरं तर कलाची साथ देणार असतो. हे सगळं घडल्यावरती मग मात्र इकडे आता कला सांगायला लागते, हे बघ चांदेकर, तुझा विश्वास नाहीये राहुलवरती, आहे राहुलवरती मला माहितीये, पण बघ ना ज्या दिवसापासून पूजाने राहुलचं भांड फोडलंय किंवा त्याचं जे काही खोटारडे आहे तो समोर आणलाय त्या दिवसापासून, अक्षरशः त्या दिवसापासून पूजा माझ्याशी बोलायची बंद झालेली आहे. बोलायची बंदच झाली इतकंच नाही तर तिने मला आता इग्नोर पण केलं. मी दिसली की पाठ फिरवायची, मी दिसली की ती खूप अशा प्रकारे वेगळी रिॲक्ट करायची. हे सगळं चालू असताना मला खरंच काही गोष्टी कळत नव्हत्या, पण आत्ता बघ ना काहीतरी गडबड आहे. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, आपण एक काम करूया, आपण ना आपण पूजाला म्हणजे भेटायला जाऊया, पण सध्या आबांनी खाली बोलवलं की नाही सगळ्यांना, तर त्यामुळे आत्ता आपण खाली जाऊया, काही झालं तरी सुद्धा आत्ता आपण इकडे थांबणं योग्य नाहीये, नंतर पूजाच्या घरी जाऊ. मग कला आणि अद्वैत पूजाच्या घरी जाण्यासाठी निदान तयार तरी अद्वैत होतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता रणजितला तो सांगायला लागतो काही काळजी करू नको, तुझी मुल तुझी बहीण खूप छान आहे. आणि सोहम येऊन भेटतो. सोहम आल्यावरती आता इकडे रणजित सांगायला लागतो की खरंच सोहमराव तुमची प्रगती बघून खूप छान वाटलं. यावरती सोहम म्हणायला लागतो खरं सांगू का तर हे सगळं हिच्यामुळेच झालेलं आहे. यावरती मग आता इकडे रणजित म्हणायला लागतो हो ना, तुमच्या तोंडून हे वाक्य ऐकून मला खूप छान वाटलं सोहमराव की सगळं तुम्ही क्रेडिट तुमच्या श्रेयाचं ते देताय म्हणजे आता इकडे अनामिकाला. त्यावरती मग आता इकडे सोहमच्या मनात काहीतरी वेगळंच असतं, त्याला काजल आठवत असते. काजलनी प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला कसं मोटिवेट केलं, काजलनी प्रत्येक वेळेला आपल्याला या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने कशा पद्धतीने मोटिवेट करत हे सगळं केलेलं आहे ते आठवल्यावरती मग मात्र आता लगेचच लगेचच या सगळ्यामध्ये आता तो म्हणतो हो हो मी जे काही आज आहे ना ते फक्त आणि फक्त काजलमुळे. काजलचं नाव काढल्यावरती मग काय अनामिका विचार करते वा सोहम वा, काय छक्का मारलायस तू, स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेणं ही गोष्ट काय असते, ही गोष्ट काय असते ही आज आज मला कळालेली आहे. आणि ती म्हणते काजल. यावरती रणजित म्हणतो काय झालं, कोण काजल, का काजलचं नाव ह्याने घेतलंय असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे अनामिका म्हणते बरोबर आहे, हे सगळं काजलमुळेच घडलंय, दादा बरोबर बोलतोय तो. आणि त्यानंतर ती आपल्या रूममध्ये जाते आणि रूममध्ये मस्तपैकी एन्जॉय करत बसलेली असते.
ज्या वेळेला ती रूममध्ये एन्जॉय करत असते आणि त्याच वेळेला आता इकडे सोहम बिचारा तिच्या मागे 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 अनामिका दार उघड, अनामिका दार उघड, असं काही नाहीये, अनामिका ऐक ना ग, अनामिका ऐक ना ग असं म्हणत असतो. बरं त्याच वेळेला आता इकडे लगेचच सगळेजण येतात आणि सगळेजण अनामिकाला दार उघडायला सांगायला लागतात. अनामिका दार उघडत नाही आणि मग आता दार तोडण्याचा निर्णय घेतला जातो. दार तोडण्याचा निर्णय घेतल्यावरती अनामिकाची लगेच ऍक्टिंग सुरू होते आणि अनामिका आता इकडे साडी काढते आणि वरती टांगण्यासाठी सुरुवात करते. तोपर्यंत सगळेजण येतात, अनामिकाला या सगळ्यामध्ये बाजूला काढतात आणि अनामिकाला बाजूला काढल्यावरती मग मात्र आता लगेचच इकडे रणजित सांगायला लागतो काय झालंय काय झालंय. अनामिका सांगते हे आजच नाही, हे नेहमीच चालू आहे, ती काजल याच्या डोक्यातून गेलेलीच नाहीये आणि आता या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आता म्हणजे काहीही झालं तरी डोक्यातून त्याच्या जाणारच नाहीये. यावरती रणजितला आता मात्र खूप धक्का बसतो. सोहम म्हणतो अनामिका मी चुकून घेतलं नाव, मी सॉरी. यावरती आता तिकडे ही सांगायला लागते की हो बरोबर आहे, बरोबर आहे, काही झालं तरी सुद्धा म्हणजे काहीही झालं तरी आता आत्ता चुका करायच्या सॉरी म्हणायचं, चुका करायच्या सॉरी म्हणायचं, हेच सगळं चाललेलं आहे. बस आता मला सहन होत नाहीये, आज माझ्या दादासमोर सगळं सत्य झालेलं आहे आणि त्यानंतर त्यानंतर मग आता मी हे सगळं करणार नाही असं म्हटल्यावरती आता मला इथे राहायचंच नाहीये. त्यावरती रणजित म्हणतो काय आहे सगळं अद्वैत, म्हणजे मी तुझ्याकडून या सगळ्यामध्ये ही अपेक्षा करत नव्हतो, तुझ्यावरती विश्वास ठेवून मी मी माझी बहीण इकडे दिली. यावरती ती सांगायला लागते बाकी कोणाची काहीच दोष नाहीये, सगळा दोष या सोहमचा आहे, हा अजूनही तिला विसरलेला नाहीये, हा तिच्याच ह्याच्यामध्ये असतो, प्रत्येक वेळेला हेच करतो असं म्हणत ती दादाला बिलगून रडायला लागते. मग आपल्या बहिणीची ही अवस्था पाहिल्यावरती लगेचच आता इकडे रणजित निर्णय घेतो, काहीही झालं तरी मला ताबडतोब आता इथून जायला पाहिजे, म्हणजे आता काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता लगेचच माझ्या बहिणीला घेऊन जाणार आणि तो आपल्या बहिणीला घेऊन निघायला लागतो. त्यावेळेला मग आता लगेचच इकडे हे सगळं होत असताना अथर्व इकडे आता दोघ जण खाली येतात. खाली आल्यावरती अद्वैत म्हणायला लागतो हे बघ रणजित, असा कोणताही प्रकारचा आतताईपणा करू नकोस. यावरती कला म्हणते हो सोहम खूप चांगला मुलगा आहे, कदाचित त्याच्याकडे चुकून काहीतरी बोललं गेलं असेल. यावरती रणजित म्हणतो तुम्ही सगळेजण घरामध्ये असताना हे असे प्रकार कसे होऊ शकतात, म्हणजे तुम्ही तुमच्या भावाला समजवत नाही का? अद्वैत तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, तू तुझ्या भावाला समजवायला पाहिजेस, माझ्या बहिणीची जबाबदारी त्याने घेतली ना, त्याने मनापासून लग्न केलंय.
त्याने जर का मनापासून लग्न केलेलं आहे तर तो या सगळ्यामध्ये असं कसं वागू शकतो? ते काही नाहीये, माझा निर्णय झालेला आहे, मी माझ्या बहिणीला इकडे ठेवणार नाहीये. ॲट एनी कॉस्ट मी तिला इथून घेऊन जाणार म्हणजे जाणारच, असं म्हणत मात्र आता तो चांगला चिडलेला असतो आणि चिडून तो या सगळ्यामध्ये आता आपल्या बहिणीला घेऊन चाललेला असतो. मग मात्र त्याला आता थांब हे सगळं होत असताना मग आता निर्णय रणजितचा पक्का झालेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता माझ्या बहिणीला इथे ठेवणार नाही म्हणजे नाही. आणि तो आता आपल्या बहिणीला घेऊन चाललेला असतो. इकडे सगळेजण समजवण्याचं काम करत असतात, पण आता रणजित काही ऐकायला तयार नसतो. पण अनामिका या घर सोडून अजिबात जाणार नसते, कारण तिला काहीही झालं तरी सोहमला ठार वेडं केल्याशिवाय जाण्याची बिलकुल इच्छा नसते. आणि त्यानंतर मग आता ती काही इकडून जात नाही, इथेच डोक्यावर मिऱ्या वाटायला बसते. मग त्यानंतर हे दोघं जण पूजाकडे जायला निघतात. पूजाला लॉक करून ठेवलेलं असतं. पूजाने कॉल करून सगळं बोलण्याचा प्रयत्न केल्यावर ती तोंडामध्ये गोळा असल्यामुळे तिला काही बोलता येत नाही. मग पूजाच्या आईच्या घरी जाते, पूजाची आई आजारी असते आणि ती सांगते पूजा कालपासून घरी नाही आली. मग दोघं जण पूजाचा शोध घेत राहुलपर्यंत कसे पोहोचणार पाहणं रंजक.